फार अचानक आणि फार अल्पावधीतच कदाचित तुम्हाला कल्पना मिळाली म्हणून तुम्ही तरीही मोठ्या संख्येनं, खूप संख्येनं उपस्थित राहिले, तुमचा आभार. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने 1 मार्च 2005 रोजी शासन निर्णयान्वये महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग मुंबई येथे स्थापना करण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे अनुसूचित जाती जमाती समाजाच्या मागण्याच्या अनुषंगानं या समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक व राजकीय सद्यस्थितीचा अभ्यास करण्याच्या अनुषंगानं शासनास उपाययोजना सुचवण्यासाठी महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग हा गठीत करण्यात आलेला आहे. अनुसूचित जाती जमातीच्या कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक तक्रारी स्वीकारणे, तपास करणे यासह अनुसूचित जाती जमाती संबंधी अस्तित्वात असलेल्या धोरणांचा आढावा घेणे हे आयोगाचं एक महत्त्वपूर्ण काम आहे. त्याच अनुषंगानं आज आपल्या जिल्ह्यातील नगरपालिकेच्या किमान वेतन आयोगाच्या त्याचबरोबर समाज कल्याण खात्याच्या ज्या विविध योजना आहेत त्याचा आढावा घेण्याच्यासाठी आयोग आज आपल्या शहरामध्ये आलेला आहे. आणि अशा पद्धतीनं आयोगाचा एक ढाचा आहे, एक त्याचं स्ट्रक्चर आहे. तर प्रश्न आयोगाचं सोशल डिस्क्रिमिनेशन जिथं असेल, लेबर डिस्क्रिमिनेशन जिथं असेल तिथं आयोग हस्तक्षेप करतो, आयोग निर्देश देतो, आयोग त्याचा अभ्यास करतो आणि शासनाला तशा पद्धतीनं पाठपुरावा करायला निर्देश दिले जातात. काही मध्यंतरीच्या काळामध्ये थोडंसं काम ठप्प झालेलं होतं, पण नंतरच्या काळामध्ये मी ज्या कमिटीत काम करतो या आम्हाला शिंदे सरकारच्या काळामध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि मग आम्ही कामाला लागलो. आमचं कार्यालय सिफेस वरळीला आहे, समुद्र किनारी डेअरीमध्ये. आपल्याला आरे डेअरी माहीत असेल तिथे. हे मी का विस्तारानं आपल्याला सांगतोय की खूप मागच्या पेंडिंग अशा केसेस पडलेल्या होत्या, राज्यभरातनं लोक तिथे येत होतात. मग कोणाच्या अनुकंपाच्या होत्या, कोणाच्या लाडपागी समितीच्या होत्या, कोणाच्या जमिनी कुणी लुबाडल्याच्या होत्या, ॲट्रॉसिटीची दखल घेत नाही म्हणून होत्या, हाणामारीच्या होत्या, डिस्क्रिमिनेशनच्या होत्या, भेदभावाच्या होत्या. आणि खूप लोक तिथं येऊन कार्यालयामध्ये आपल्याला दाद मिळेल, आयोग काही निर्णय घेईल, आपल्या काही पदरात पडेल म्हणून खूप प्रचंड गर्दी आजही तिथं होते. 1000-2000 लोक तिथं येतात. मग ही सगळी चतुर्थ श्रेणीतली माणसं तिथे येतात आणि मग स्टाफ कमी आहे. 10 सप्टेंबर 2024च्या ह्याच्यामध्ये आम्ही स्टाफही वाढवून घेतला आहे, ते मंजुरी मिळेल ते काम होईल. तर हे मी हे का सांगतोय तर लोक तिथे येण्यापेक्षा आम्ही जिल्ह्यावर जावं, तिथे जाऊन त्यांना रिलीफ द्यावा, जिल्ह्यातल्या लोकांच्या अडीअडचणी समजून घ्याव्यात. गेल्या 2-4 दिवसापूर्वी आमची सुनावणी झाली, तुमच्या जिल्ह्यातल्या बऱ्याचशा तक्रारी होत्या, त्या आज मला भेटले. ती मार्ग जमिनीच्या होत्या, लुबाडलेली जमीन एकाची आहे, दुसरा लुबाडतोय, सातबारा एक चढवतोय, तिसरा बँक, म्हणजे अशा सगळ्या गोष्टी होत्या. म्हणून चार पैसे खर्च करून मुंबईला तिथे लोकांनी येण्यापेक्षा मग माझ्यासारखा कार्यकर्ता काय म्हणतो की ठीक आहे, मी जिल्ह्यात जाईन, मी तिथले काही प्रश्न असतील तिथे सोडवता येतील का, असा प्रश्न करून आम्ही जिल्ह्यावाईज मिटिंगा घेत आहोत. आम्ही 4 सदस्य राज्यावर काम करत आहोत आणि या सगळ्या जिल्ह्यात मुंबई, ठाणे, कॉस्मोपॉलिटन सिटीज सगळ्या त्यामध्ये आलेल्या आहेत. अशा पद्धतीच्या गोष्टी त्यात घडत आहेत. तर बहुतांशी ॲट्रॉसिटीजमध्ये रिहॅबिलिटेशन, कॉम्पेन्सेशन अँड पेन्शन हे सगळे विषय आलेले आहेत. काही ठिकाणं अधिकारी फार कुचराई करतात. आता तुमच्या जिल्ह्यामधलं जर सांगायचं झालं तर 2024-22 आणि मागच्या वर्षात 2, 3, 6 मर्डर्स झालेले आहेत. त्यांना आता विचारलं मी समाज कल्याण खात्यात, तुम्ही नोकरी कोणाला दिली का? ते म्हणले नाही आहे. तर 2000 साधारणतः डिसेंबर 2016चा GR आहे असा की त्याचं फॉलो केलेलं नाही आहे तुमच्या समाज कल्याणला. तिथल्या आयोगांना त्यांना बोलावून मी तिकडे हे करणार आहे त्यांना. त्याचं कारण असं आहे की हे आमचं टूल आहे. 1955ला PCRA आला, प्रोटेक्शन ऑफ सिव्हिल राईट्स, आमच्या हक्काचं संवर्धन करण्याच्यासाठी आणि आमच्या न्याय हक्काच्या लढण्याच्यासाठी भारतीय संसदेच्या सेक्शन आर्टिकल 17वर हा कायदा आधारित आहे. तर तो आमच्या मूल्यांची जपवणूक करतो, ते आमचे अधिकार आम्हाला प्रदान करतो, आमच्या हक्काच्यासाठीच आमचं ते टूल होतं. आणि मग त्याच्यामध्ये जर काही प्रावधान शासन करत असेल तर काही अधिकारी त्याच्यामध्ये कुचराई करतानाच आम्हाला दिसतंय. उदाहरणार्थ एखादा पोलीस अधिकारी माझ्या अखत्यारीमध्ये, माझ्या एरियामध्ये जर ॲट्रॉसिटी मी नोंदवल्या गेल्या तर मग मी फारच वेगळ्या पद्धतीनं किंवा माझ्या प्रमोशनला आड येईल अशी एक त्याला भीती असते. काही रिॲक्शनरी ॲट्रॉसिटीज असतात की जर समजा मी या गावचा आहे, शिनोलीचा आहे, मी कुठेतरी मुंबईला गेलो आणि कुठे चांगल्या हुद्द्यावर काम करतोय आणि माझी कधीतरी गावच्या जत्रेला किंवा आंबेडकर जयंतीला गावाला मला बोलावलं आणि मी इथं आलो, मी माझ्या फोर व्हीलरमधनं आल्याच्या नंतर मग गावचा पाटील म्हणतो, अरे हे तर कालचं पोरग आहे, याचा बाप आजा पंजा माझा गोठा सावरण्यात हयात गेली आणि हे फोर व्हीलरमधनं माझ्यासमोर गेलं. हे रिॲक्शनरी ॲट्रॉसिटीज त्या निर्माण झालेल्या आहेत. बऱ्याच वेळेला अधिकारी नोंदवत का नाही तर मग मला प्रमोशन माझं रोखलं जाईल की काय, ही भीती त्यांच्या मनामध्ये, अशा सगळ्या गोष्टी असतात. काही लोकांना असं सांगितलं होतं की अॅट्रॉसिटी नोंद करताना तुम्हाला काही सवर्ण साक्षीदारांची गरज आहे. These all are foolish things. असं कायदा काहीही सांगत नाही आहे. कायदा एकच सांगतो, जे सवर्ण नाहीत त्यांच्यावर झालेला SC आणि SC वर झालेला प्रत्येक ॲक्ट हा ॲट्रॉसिटी आहे. अंगात केर टाकणे, त्यांच्या विहिरीमध्ये विष्ठा मिसळणे, शेण टाकणे, कचरा टाकणे, शेतात गुरं, त्यांची इलेक्ट्रिक मोटार चोरीला आणणे, बाईला सेक्शुअल फिअर करणे, कपडे फाडणे, त्या चार चौघामध्ये पब्लिक प्लेसमध्ये अपमान होईल असा अंगोली निर्देश करणे, त्याच्या अंगावर शाई शिंपडणे, चेहरा विद्रूप करणे, एडेवाकडे करणे, वेडे हिनवण्याचा प्रयत्न करणे, मतदानाला जाऊ नको असं म्हणणे, अमक्यालाच मतदान कर असं म्हणणे किंवा तू मतदानाला जाऊच नको असं म्हणणे, these all are atrocities. या सगळ्या ॲट्रॉसिटीज आहेत. आणि याच्यासाठी 1989चा कायदा आहे. 55चा PCRA कुठेतरी कमी पडला म्हणून 1989ला त्यामध्ये प्रावधान करण्यात आलं. त्यानंतर पुढे 1995ला पार्लमेंटनं रूल्स केले. They are very bindings. संसदेनं केलेले रूल्स खूप बाइंडिंग्स आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला आता तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो. शिर्डीची केस, सागर शेजूळ नाव ऐकलंय?
हो.
किती जणांना माहिती आहे सागर शेजूळ? किती जणांना माहिती? हातवर करा.
कालच भेटून आलो होतो सर.
काल भेटून आला. हा, भेटून आला तुम्ही. त्याच्या भावानं बाबासाहेब आंबेडकरांची रिंगटोन वाजवली म्हणून ठार मारलं त्याला, त्या पोराला. जे ज्या महामानवानं या देशाला घटना दिली, संविधान दिलं, आपल्या शेजारी पाजारी राष्ट्रांची अवस्था बघा, एक भाषा एक धर्म, तरीही तिथं खून पडतायत. आणि या महामानवाला 650 संस्थानं एकमेकांच्या विरोधात लढत होती. या देशाला भूगोल नव्हता. 15 ऑगस्ट 1947ला देश स्वतंत्र झाला. 26 नोव्हेंबर 1949ला या माणसाने या देशाचं बारसं केलं, देशाला भूगोल दिला आणि 26 जानेवारी 1950ला इम्प्लिमेंटेशन सुरू झालं. त्या महामानवाची रिंगटोन वाजवली म्हणून आम्हाला दिवसा डावळ्या ठार केलं जातं. ही या देशातली मानसिकता आहे. या मानसिकतेचे जर आपण गुलाम बनत गेलो तर पुढं आमचं भवितव्य काय? म्हणून अशा पद्धतीनं कायदे समोर आलेले आहेत, त्या कायद्याची अंमलबजावणी झालेली नाही. तुमच्या जिल्ह्यामध्ये झाले, तुम्हाला ते दिसलेलं नाही. त्याला सागर शेजूळच्या लहान भावाला समाज कल्याण खात्यामध्ये नोकरी मिळाली. तुम्ही बोंडारचं प्रकरण नांदेडचं ऐकलं असेल, त्याच्यामध्येही मिळालेले, अशा अनेक प्रकरणामध्ये मिळालेले आहेत. रिहॅबिलिटेशन, कॉम्पेन्सेशन अँड पेन्शन अशा पद्धतीची त्याच्यामध्ये प्रावधान झालेलं आहे. म्हणून हा ॲट्रॉसिटी ॲक्ट ह्या सध्या गव्हर्नमेंटमध्ये जास्तीत जास्त कसा बळकटी होईल हा आयोगाचा प्रयत्न राहील. आता राहिला किमान वेतनाचा प्रश्न आहे. नगरपालिकेमध्ये काही काही ठिकाणं तर जे मेडिकल वेस्ट असतं ते खरं तर सॅग्रिगेशन ऑफ मेडिकल वेस्ट ते वेगळं केलं गेलं पाहिजे. गाई म्हशी कचरा टाकलेला खात असतात, सिरीज त्यांच्या तोंडाला किंवा कामगारांना सुद्धा गॅदर करताना हे करताना हाताला सिरीज लागतं वगैरे. आता नगरपालिका यानंतरची मिटिंग आहे, तिथे आम्ही अशा पद्धतीनं जाणार आहोत. तर तुम्ही हेडिंग देताना सुद्धा असं द्यावं की डिसेंबर 2016च्या शासन निर्णयाची ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर जे दुर्लक्षित कामगार आहेत, कुठल्याही डिस्क्रिमिनेशनमध्ये येत असतील, आयोग त्याच्या पुढे. आता अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, तुम्हाला काही प्रश्न विचारायचा असेल तर मला.
विषय असा आहे, संबंधित पोलीस
आता आयोग ऑलरेडी त्याच्यामध्ये जिथं जिथं दाखल होत नाही आहे तिथं सगळ्याच प्रकरणामध्ये आयोग सांगतो की तुमच्याकडे आलेल्या माणसानं शिफारस कोणाची आहे नाही तो भाग वेगळा, पण ती पहिल्यांदा दाखल करून घ्या. आमच्या आयोगाचे सक्त आदेश आहेत आणि काही अधिकारी करत नाही तर त्यांना सहआरोपी करा, असेही आमच्या आयोगाच्या शिफारशी आहेत. तुम्हाला कल्पना नसेल, जर समजा मी ठाणे अंमलदार आहे आणि माझ्याकडे कोणी आलं आणि मी जर ती ॲट्रॉसिटी दाखल करून घेतली गेली नाही तर मला पण सह आरोपी करता येतं, त्यामध्ये प्रावधान आहे तसं. आणि इतर ॲक्टपेक्षा हा ॲक्ट वेगळा आहे, हा स्पेशल ॲक्ट आहे. इतर गुन्ह्यामध्ये तुम्हाला कॉन्स्टेबल पण IO म्हणून चालतो, इतर गुन्ह्यामध्ये तुम्हाला साधा पोलीस पण IO म्हणून असतो, पण ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये not more than DYSP खालच्या दर्जाचा अधिकारी चालत नाही, वरच्या रँकचा अधिकारी, रिस्पॉन्सिबल अधिकारी त्यामध्ये लावतो. हे कायद्याचं प्रावधान आहे आणि ह्या मूळ ॲक्टमध्ये अँटिसिपेटरी लागू नाही आहे. इतर कायद्यामध्ये
नाही, पण आपल्या आयोगाने शिफारस केली का त्यांना?
केली, हो केली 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 आयोगाने केली, शिफारस केलेली आहे. आता आम्ही आम्हाला जे आयोगाला जे जे प्रथम प्रेमा फायसी जे वाटलं त्याच्यामध्ये आयोगाची जी कमिटी आहे तर त्यासमोर आम्ही त्यांना बोलू, माहिती मागवलेली आहे. पुढच्या मिटिंगमध्ये मी त्याची उत्तरं तुम्हाला देईल.
किती प्रकरण आहेत अशी?
हे बघा, तुमचा साधारणतः दादासाहेब कर्मवीर गायकवाड या सबलीकरण योजनेतला एक योजना होती, त्याच्यामध्ये यांनी 92-96 एकर जमिनी खरेदी केलेली होती. याच्यामध्ये दुय्यम निबंध आणि तत्सम त्यावेळेचे जे कोण अधिकारी असतील तर त्याच्यामध्ये यांनी 27 एकरच फक्त ताब्यात घेतलेली आहे. 62 एकरवर ताबा यांना मिळालेला नाही आहे. तर मग त्या दुय्यम निबंधकाने जेव्हा जमीन खरेदी करतो, एवढा मोठा जेव्हा शासन करतं, तर त्या आम्ही टेक्निकल बाबी त्याच्यामध्ये हे करूया. त्याच्यानंतर जिथं तालुका स्तरावरती अनेक गोष्टी आहेत, पुस्तकं खरेदी, 2 लाखाची पुस्तकं खरेदी करावी लागतात, ती ऑलरेडी यांनी केलेली नाही. आम्हाला प्रेमापायची ते दिसलं ते सांगतो, पुस्तकं खरेदी केली नाही. संगणक प्रणालीमध्ये जे कॉन्ट्रॅक्टर नेमून त्याची कार्यवाही करायची असेल तेही आम्हाला काही दिसलं नाही. आणि शासन निर्णय धाब्यावर बसवल्याचं मला प्रिमा फेशी दिसलं, प्रथम दर्शनी मला ते दिसलेलं आहे.
23 डिसेंबर 2016चा.
खुलासा मागितलेला आहे त्यावर.
लोहारा समाज मंदिरासाठी जागा जिल्हाधिकारी आपण आदेश दिले जागा हस्तांतरित करा, परंतु हे हलगर्जीपणा कोणाचा आहे?
नाही, आता ज्या संबंधित ज्या एजन्सी आहेत, ज्या सोशल वेलफेअर एजन्सी आहेत, त्यांचाच तो हलगर्जीपणा आहे. निश्चितच प्रकरण माझ्यासमोर ते नाही आहे, त्यामुळं मला त्यावरती अधिकारवाणीने काही बोलता येणार नाही. पण मी अहवाल मागून त्यावरती निश्चितच निर्देश तुमच्याकडे
त्याचे संबंधित अधिकाऱ्यामध्ये एकदा सूचना द्यायची, सर्क्युलर आलं तुमचं की पाठवायचं.
कोणीतरी तक्रार करा, आपण हेअरिंग करूया आणि त्यावरती आपण निर्णय देऊया.
आणि ॲट्रॉसिटी.
सांगितलं ना मी ते पुस्तक आज मी नाही कुठल्याही वसतिगृहाला भेट दिली नाही. मी आलोच मुळात 2 वाजता. 2 वाजता आल्याच्या नंतर इथं काही NGOs होत्या, कार्यकर्ते होते, त्यांना भेटलो, समाज कल्याणमध्ये त्यांना जाऊन आलो, हे त्यांना आणि आता तुमच्यासमोर आहे.
ॲट्रॉसिटी.
अजून फार गतिमान त्यामध्ये व्यवस्था आहे. प्रत्येक राज्याला एक नोडल ऑफिसर दिलेला असतो.
हो.
त्या नोडल ऑफिसरना एक नंबर जारी करायचा असतो. त्या नोडल ऑफिसरवर तुम्ही तक्रार दाखल करू शकता. बऱ्याच वेळेला जे दाखल करून घेत नाहीत, मी मगाशी सांगितलं की त्यांना सहआरोपीसुद्धा करण्याचे त्यात प्रावधान आहे. त्याच्यामुळं हे कधी होईल, जोपर्यंत सामाजिक संघटन उभं राहत नाही, एक जिन्सीपणा उभं राहत नाही आणि एखादी NGO जर प्रभावीपणे काम करत असेल तर त्याची दखल निश्चितच कायद्याला पण घ्यावी लागेल. पण या कायद्यामध्ये, या अधिकाऱ्यांमध्ये असा मायक्रो जातीवाद ज्याला म्हणतो तो दिसत नाही आहे, पण असतो. तो अनेक वेळेला त्यांचा उफाळून येतो आणि म्हणून त्याच्यामुळे हे सगळे गोष्टी घडताना आपल्याला दिसतं. हे जर चित्र बदलायचं असेल आपल्याला सगळं, तर एकसंघपणे उभं राहणं महत्त्वाचं आहे. You should be united.
एक विशेष बाब नोट करून घ्या सर.
हो ठीक आहे ना, तुम्ही मला आहे ना माझ्यासमोर तुम्ही नाही, मला आहे ना पूर्ण प्रकरण जर अर्जासहित दिलं तर त्यावर मला करता येईल.
नाही, नोट करून घ्या. नाही, ते पण पाठवतो आपल्याकडे, पण लिहून घ्या. गोविंदपूर, कळंब तालुका.
शेख.